मित्रांनो, आज मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ह्या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक केवळ राजा नव्हता, तर तो एक विचार होता, एक प्रेरणा होती. शिवनेरीच्या पावनभूमीतून जन्म घेऊन आई जिजाऊंच्या संस्कारात त्यांनी स्वराज्याची बीजे रोवली. अन्याय, अत्याचार, परकीय सत्तेविरुद्ध उभे राहत त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. महाराजांचे शौर्य जितके महान होते, तितकीच त्यांची नीतीही महान होती. स्त्रियांचा सन्मान, धर्म, सहिष्णुता, प्रजेचे कल्याण आणि न्यायप्रिय प्रशासन ही त्यांच्या राज्यकारभाराची ओळख होती. प्रजा हीच माझी शक्ती आहे ह्या भावनेतून त्यांनी राज्य चालवले. महाराजांनी फक्त युद्ध जिंकले नाही, तर माणसे जिंकवली. तलवार हातात असूनही मनात करुणा होती. शत्रूवर विजय मिळवताना त्यांनी माणुसकी कधीही नाही सोडली. म्हणूनच शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्राचे राजे नाही, तर आराध्य दैवत आहे. आजही जय भवानी, जय शिवाजी हा नाद आपल्या हृदयात उमटतो, कारण शिवरायांनी दिलेला संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे. क- छत्रपती शिवाजी म्हणजेच शिवरायांनी दिलेला संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे. शिव शिव स्वराज्याचे स्वराज्य म्हणजे फक्त सत्ता नाही, तर जबाबदारी आहे. स्वाभिमान म्हणजे गर्व नाही, तर जबाब तर आत्मसन्मान आहे. त्यां- म्हणूनच शिवरायांचे नाव फक्त घ्या- शिवाजी महाराजांचे नाव फक्त घ्यायचे नाही, तर त्यांचे विचार आचरणात आणायचे आहे. सत्य, शौर्य, शिस्त आणि से- सेवा हेच खरे शिवरायांचे खरे स्मारक आहे. शेवटी एवढेच म्हणेल, छत्रपती शिवाजी महाराज या विश छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे, कारण त्यांनी आम्हाला जगण्याची दिशा दिली, स्वाभिमान दिला आणि माणुसकी शिकवली. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.